नंदुरबार मतदान जनजागृतीसाठी भगवान रेस्टॉरंट मार्फत 10% सूट. नंदुरबार मतदान जनजागृतीसाठी मतदारांना येथील भगवान रेस्टॉरंट मार्फत मतदान केल्यानंतर बोटाची शाई दाखवून 10% सूट देण्यात येणार असून त्या संदर्भात फलक लावण्यात आला आहे, अशी माहिती रेस्टॉरंटचे संचालक तथा नंदुरबार हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष बळवंत जाधव यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत नंदुरबार जिल्ह्यात मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रशासनासोबत विविध सामाजिक संघटना व संस्था तसेच व्यावसायिकांनी पुढाकार घेतला आहे. येथील जुनी भतवाल टॉकीज परिसरातील 70 वर्षांची परंपरा असलेल्या भगवान रेस्टॉरंटमार्फत मतदारांनी मतदान करून बोटाची शाई दाखविल्यास 10% सूट फरसाण व खाद्यपदार्थांवर दिली आहे. मतदार जनजागृतीसाठी प्रशासनात हातभार लावण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. त्यांच्या जनजागृती अभियानामार्फत मतदानाची टक्केवारी वाढविण्यास मदत होईल. त्यांनी सवलतीचे फलक देखील रेस्टॉरंट बाहेर लावलेले आहेत. यासोबत आलेल्या प्रत्येक ग्राहकाला व सोशल मीडियाच्या माध्यमातून ते मतदार जनजागृती करीत आहेत.
मतदान जनजागृतीसाठी <clears throat> सरकारसुद्धा सर्व प्रचार प्रसार करत असते. मतदानाचा टक्का वाढावा, मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे, तो आपण बजवावा यासाठी सरकारसुद्धा प्रयत्न करत असते. तसेच प्रयत्न आम्ही <clears throat> दुकानदारसुद्धा करण्याचा प्रयत्न, मतदानाचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही आमच्या हॉटेलमध्ये 10% सूट देऊन मतदारांना त्यांच्या हक्काची, अधिकाराची जाणीव करून देऊ राहिलो व मतदान जनजागृतीसाठी प्रोत्साहन देत आहोत. म्हणून आमच्या प्रतिष्ठानमध्ये शाईचे बोट दाखवा व 10% सूट मिळवा अशा प्रकारचे आम्ही कार्यक्रमाचे नियोजन केले आहे.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.